तर अजित पवारांनी राजीनामा द्यावा अशी मागणी काँग्रेसकडून करण्यात आलेली आहे. भाजपानं अजित पवारांना मंत्रिमंडळातून बरखास्त करावं, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ही मागणी केली आहे. आता सरकारनं जमिनीही चोरलेल्या आहेत, सर्वांनी विरोध करायला हवं असंही सपकाळ यांनी म्हटलंय.
पहिल्याच दिवशी या संदर्भामध्ये अजित पवारांनी जनाची नाही तर मनाची बाळगून राजीनामा द्यावा किंवा न खाऊंगा न खाने दूंगा ही भूमिका भाजप सातत्याने मांडते आहे. मात्र आता हम भी खाएंगे तुम भी खाओ यावर ते गेलेले आहेत हे यातून स्पष्ट होत आहे. आणि त्यांच्यातही जर भाजपमध्ये थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर त्यांनी अजित पवारांना तात्काळ मंत्रिमंडळातून बरखास्त करावं. पार्थ पवारांच्या घोटाळ्यामध्ये भूमिकेचा हा विषय जो आहे हा अत्यंत स्पष्ट आहे आणि आमची भूमिका स्पष्ट आहे. चुकीला चूक म्हणत आहोत. विरोधी पक्ष या नात्यानं प्रत्येक प्रकरणावर परखड स्वरूपाची मतं व्यक्त करत असताना आम्ही त्या संदर्भात संविधानिक लढाई लढत आहोत. मात्र ही भूमिका एकट्या दुकट्या आता पक्षाची राहिलेली नाही, कारण हे पहिलं प्रकरण नाही, हे 100 प्रकरण झालेले, यांची 100 केव्हाच ही भरलेली आहे. महाराष्ट्र विकायला निघालेले हे लोक आहेत, हे केवळ मतांचीच चोरी केली नाही, त्यांनी रोजगार चोरी केलेली आहे, यांनी शासकीय निधीची चोरी केलेली आहे, हे जमिनी चोरी करायला आता हे निघालेले आहे. त्यामुळे चोर सरकार आहे आणि या चोर सरकारच्या विरोधात सर्वांनी एकत्र येऊन मोठं जन आंदोलन पुकारण्याची आवश्यकता आहे.